जय श्रीराम मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की कैकेयीने कोणाच्या सांगण्यावरनं भगवान श्रीरामांना 14 वर्षाचा वनवास दिला. कारण तिने स्वतःच्या मनाने तर काही जास्त केलं नाही, पण तिला कोणीतरी भडकवलं होतं भगवान श्रीरामाविषयी की हे बघ, तू तुझ्या मुलासाठी काहीतरी कर, कारण हे सगळं जर राज्य भगवान श्रीरामांच्या हातात गेलं तर तुझ्या मुलाला काहीही भेटणार नाही. तर हेच आपण आज जाणून घेणार आहोत की भगवान श्रीरामांविषयी कोणी भडकवलं कैकेयीला. तर कैकेयीची जी दासी होती तिचं नाव होतं मंथरा. तर त्या दासीने सांगितलं होतं कैकेयीला की हे बघ, आता हे जे राज्य सगळं भगवान श्रीरामांना हे जे भेटणार आहे, हे जर त्यांना भेटलं तर तुझ्या मुलाचं काय? ते तुझ्या मुलांना तर दास बनवून ठेवतील, आणि त्याला जर दास बनवलं गेलं म्हणजे तुझ्या मुलाला जर दास बनवलं गेलं तर तुलाही दासी बनवतील, माझ्यासारखंच दासी बनवून राहावं लागेल तुला. म्हणजे दासी म्हणजे नोकरानी, ज्याला की आपण नोकर म्हणतो, तर तसं बनून तुला राहावं लागेल. तू अजूनही विचार कर, असं मंथरा बोलत होती. म्हणजे ती एवढं भडकवत होती कैकेयीला भगवान श्री रामांविषयी. हळूहळू हळूहळू ती तिला सांगत गेली, कैकेयीला सांगत गेली की बघ, हे सगळं राज्य जर भगवान श्रीरामांना भेटलं तर तुझ्या मुलाला याचा काहीही फायदा होणार नाही, म्हणजे भरतला याचा काहीही फायदा होणार नाही. पुढे चालून असंही होऊ शकतं की भगवान श्रीराम त्यांना दास बनवून ठेवू शकतात, म्हणजे नोकर बनवून ठेवू शकतात किंवा मग सेनापती म्हणून ठेवू शकतात. त्यांना कधीही राजाचा मान मिळणार नाही, असं मंथरा सांगत होती कैकेयीला. तर त्यावेळेस तर कैकेयी भडकली, म्हणली हे तू काय बोलतीये, कारण भगवान श्रीरामही माझ्या पुत्रासमानच आहेत, मीही त्यांच्या आई समान आहे, ते मला आई समान मानतात, भरतला ते भावासमान मानतात, ते कधीही द्विजाभाव करणार नाहीत. म्हणजे स्वतःपासून माझ्या भरतला म्हणजे माझ्या मुलाला किंवा मला स्वतःला ते स्वतःपासून कधीही दूर करणार नाहीत. पण मंथरा एवढी त्यांना समजवून सांगत होती, असं एवढं भडकवत होती की पुढे चालून काय झालं की कैकेयीला हळूहळू वाटलं की हा जर हे पूर्ण राज्य जर रामाकडे गेलं तर माझ्या मुलाला यातलं काहीही भेटणार नाही, तर माझ्या मुलाचं काय होणार. म्हणजे कैकेयीने तिथे स्वार्थ बघितला, माझ्या मुलाचं कसं चांगलं होईल, किंवा पुढे चालून असं होऊ शकतं की राम त्यांच्या आयुष्यातनं माझ्या मुलाला काढूनही टाकू शकतात, असं कैकेयीला त्यावेळेस वाटलं. मग कैकेयीने हळूहळू विचार करत गेली ती की हा असं होऊ शकतं का. मग तिचंही मन परिवर्तन झालं, विचार परिवर्तन झाला की खरंच असं काही झालं तर पुढे माझ्या मुलाचं काय होणार.
तर त्यावेळेस कैकई गेली भगवान श्रीरामांच्या पिताश्रीकडे म्हणजे दशरथांकडे आणि दशरथांनी त्यांना कैकईला दोन वचन दिले होते की हे बघ, तू माझ्याकडनं काहीही दोन गोष्टी मागू शकतेस. तर मग पुढे चालून काय झालं, कैकई गेली, दशरथांना भेटली आणि कैकई म्हणाली की मला तुमच्याकडनं काहीतरी हवंय. मग दशरथ पितामह म्हणले ठीक आहे, माग तुला काय हवंय. तर त्यावेळेस कैकई काय म्हणली, मला पहिलं तुमच्याकडनं एक वचन हवंय. दशरथ पितामह म्हणले ठीक आहे, माग, ते मी तुला देऊन टाकेन. तर कैकई काय म्हणली की हे जे पूर्ण राज्य तुम्ही जे रामाला देताय ते माझ्या पुत्राला म्हणजे भरतला मिळालं पाहिजे. मग त्यावेळेस दशरथांनी खूप विचार केला आणि ते म्हणाले की असं का? तर कैकई म्हणले नाही, मी हे तुम्हाला आता नाही सांगू शकत, बस तुम्ही हे सगळं जे राज्य आहे ते माझ्या मुलाला देऊन टाका. तर त्यावेळेस दशरथांनी विचार केला आणि ते बोलले ठीक आहे, मी तुला हे वचन देतो की हे पूर्ण माझं राज्य जे आहे ते मी रामाला देण्याऐवजी भरतला देऊन टाकेन. आणि कैकईने जे दुसरं वरदान मागितलं दशरथांकडे, म्हणजे दुसरं जे वचन मागितलं ते तिने असं मागितलं की तुम्ही रामाला 14 वर्षासाठी वनवासात पाठवा. तर कैकईने काय केलं, जे तिला भडकवलं गेलं होतं मंथराने, ते त्याचा विचार करून तिने काय बोलली की तुम्ही तुमच्या पुत्राला म्हणजेच रामाला 14 वर्षासाठी वनवासात पाठवा. आणि दशरथांनी तिला वचन दिलं होतं की तू ज्या दोन गोष्टी मागशील ते मी तुला देईन. त्यामुळे फक्त आणि फक्त मंथराने जे भडकवलं त्यांना, त्यामुळे हे पूर्ण महाभारत घडलं. त्यामुळेच तर सगळे म्हणतात ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं. माणसं तर आपल्याला सांगतच असतात, पण त्यातलं आपण काय घ्यायचं, म्हणजे चांगलं घ्यायचं की वाईट घ्यायचं हे पूर्ण आपण ठरवायचं असतं. त्यावेळेस जर कैकईने हे ऐकलं नसतं तर भगवान श्रीरामांना 14 वर्षाचा वनवास मिळालाच नसता. भगवान श्रीरामांना हे पूर्ण त्यांचं राज्य सोडून कुठेही जाण्याची गरजच पडली नसती. पण मंथराने त्यांना कैकईला एवढं भडकवलं होतं आणि हळूहळू तिचंही मन परिवर्तन झालं, विचार परिवर्तन झालं. त्यामुळे कैकईने त्यांचं हे ऐकलं, म्हणजे मंथराचं हे ऐकलं आणि हे पुढे असं घडत गेलं आणि रामांना 14 वर्षाचा वनवास मिळाला. तर कैकईमुळे त्यांना हा वनवास मिळाला नव्हता, तर मंथरामुळे मिळाला होता. मंथरानेच कैकईच्या मनात हे सगळं भरवलं होतं आणि मंथराने हे जे भरवलं त्या कैकईच्या मनात, तेही कैकईने ऐकलं, त्यामुळे हे पुढं सगळं घडत गेलं. त्यामुळे लोक तर आपल्याला सांगतच असतात की तुम्ही असं करा, तसं करा, हे करा, ते करा, पण ते काय आपल्याला वाईट सांगतात की चांगलं सांगतात हे आपण ठरवायचं असतं. आणि खरंच जर त्यांच्या सांगण्यात काही चांगलं असेल, तथ्य असेल तर तेच आपण ऐकायचं असतं. वाईट गोष्टी लोकांच्या ऐकून आपण कधीच करू नये. त्यामुळेच म्हणतात ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं.
तर आपण जे करायचे तेच करा. आणि अडचणी काय प्रत्येकालाच अडचणी येतात. भगवान श्रीरामांनाच एवढ्या अडचणी आल्या तर आपल्या ह्या पुढच्या वाटचालीत अडचणी येऊ शकतात, पण त्या अडचणी का येत आहेत हे बघा. आणि हार जीत तर प्रत्येकाच्या आयुष्यात होतच असते, पण आपण कधीतरी हारलो म्हणून अजिबात वाईट वाटून घेऊ नका. कारण आपण कुठे कमी पडलो या गोष्टीचा आधी आपण विचार केला पाहिजे की आपण कुठे कमी पडतोय आणि त्या गोष्टीपासून आपण शिकलं पाहिजे की मी असं केलं त्यामुळे मी हरलोय आणि पुढे मग आपण कसं चांगलं व्हायला पाहिजे, काय केल्याने आपण जिंकू शकतो, काय केल्याने आपल्या अडचणी कमी होऊ शकतात हे बघितलं पाहिजे. जेवढ्या आपल्या कार्यात अडचणी येतील तेवढंच आपलं यश मोठं होत जाईल. म्हणजे ते यश ज्या मिळेल आपल्याला पुढे चालून ते चिरंकाळ टिकणारा मिळेल. त्यामुळे अडचणी तर येणारच आहेत, प्रत्येकाच्या वाटचालीत अडचणी येतच असतात. भगवान श्रीरामांनाही एवढ्या अडचणी मिळाल्या, पण त्यांनी या पूर्ण अडचणींवर मात करून परत त्यांचं राज्य त्यांना मिळवलं होतं त्यांनी, भगवान श्रीरामांनी. तर एवढ्या अडचणी जरी आल्या तरी अजिबात हार मानू नका. आपल्या आयुष्यात प्रत्येक कार्य करत राहा आणि चांगलं कार्य करत राहा, कारण जर तुम्ही चांगलं कार्य करत असाल तरच तुम्हाला पुढे चालून चांगले यश मिळेल आणि ती यश चिरंकाळ टिकेल, म्हणजे खूप वेळासाठी ते टिकेल. कधीही तुम्ही तिथून हारून वापस येऊ शकणार नाही जर तुम्ही फार कष्ट केले असतील तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगेन की लोक तर आपल्याला सांगतच असतात तुम्ही हे करा ते करा, पण काय सांगतायत हे आपण ठरवायचं असतं की आपल्याला काय करायचं आहे पुढे चालून. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि तुम्हाला जर भगवान श्री कृष्णांविषयी काही प्रश्न विचारायचे असतील किंवा भगवान श्री रामांविषयी पण काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नावर मी माझा व्हिडिओ पुढचा अपलोड करत राहीन. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.